नमस्कार मित्रांनो, AK TECH MARATHI या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण लाडक्या बहिणींसाठी एक आनंदाची बातमी आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर यामध्ये मित्रांनो आता काही महिलांचे लाडकी बहीण योजनेमध्ये लाभ बंद करण्यात आलेले होते. तर अशा कोणत्या महिला आहेत की ज्यांचे लाभ बंद करण्यात आले होते? तर आता एक खुशखबर आहे मित्रांनो, ज्या लाडक्या बहिणींचे हे लाभ बंद केलेले होते तर हे लाभ आता पुन्हा सुरू केला जाणार आहे. तर मित्रांनो, कोणत्या ज्या महिला आहेत की ज्यांचे लाभ बंद केलेले आहेत आणि आता ते पुन्हा लाभासाठी पात्र होणार आहेत. तर मित्रांनो, काय आहे संपूर्ण अपडेट हे आपण पाहूया. तत्पूर्वी मित्रांनो, चॅनलवर जर पहिल्यांदा आला असाल तर व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर चला तर मित्रांनो, व्हिडिओला सुरुवात करूया. तर मित्रांनो, इथे पाहू शकता की मोठी बातमी आहे, विभक्त रेशन कार्ड धारक सुना लाडकी बहिणीसाठी पात्र, तसेच पडताळणीचा अहवाल शासनाला सादर, पण चार लाखांवर लाभार्थी पत्त्यावर सापडल्याच नाहीत. तर मित्रांनो, काय आहे सविस्तर माहिती इथे पाहू शकता की यामध्ये मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सव्वा दोन कोटी लाभार्थींपैकी सव्वीस लाख चौतीस हजार महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी पार पडली. त्यात एकवीस वर्षांपेक्षा कमी आणि पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिला ह्या एकाच कुटुंबातील तसेच दोनपेक्षा अधिक लाभार्थी महिला आहेत. तसेच पडताळणीचा अहवाल शासनाला सादर झाला आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये मित्रांनो, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सव्वा दोन कोटी लाभार्थ्यांपैकी सव्वीस लाख चौतीस हजार महिलांची अंगणवाडी सेविकांमार्फत पडताळणी पार पडली आहे. तसेच त्यात एकवीस वर्षापेक्षा कमी आणि पासष्ट वर्षांपेक्षा जास्त वयाच्या महिला ह्या एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक लाभार्थी महिला आहेत. तसेच पडताळणीचा अहवाल शासनाला सादर झाला आहे. ज्या सुना किंवा मुलींचे रेशन कार्ड. तर मित्रांनो, इथे म महत्त्वपूर्ण एक अपडेट आहे की याच्यामध्ये काय आहे ते पाहू शकता की यामध्ये अहवाल शासनाला सादर झालेला आहे. यामध्ये ज्या सुना किंवा मुलीचे रेशन कार्ड विभक्त आहे, तर मित्रांनो इथे पाहू शकता की ज्या मुलींचे किंवा सुनांचे रेशन कार्ड विभक्त आहे त्यांचा बंद केलेला लाभ, तर मित्रांनो त्यांचा बंद केलेला लाभ हा पुन्हा सुरू केला जाणार आहे. तर मित्रांनो पाहू शकता यामध्ये की ज्या सुना किंवा मुलींचे रेशन कार्ड विभक्त आहे, ज्या सुना किंवा मुलींचे रेशन कार्ड हे विभक्त आहे त्यांचा बंद केलेला लाभ हा पुन्हा सुरू केला जाणार आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये.
लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वयोगटातील महिला पात्र होत्या. यामध्ये पाहू शकता मित्रांनो की लाडकी बहीण योजनेसाठी एकवीस ते पासष्ट वर्ष वयोगटातील महिला पात्र होत्या. तसेच एका कुटुंबातील एक विवाहित तसेच एक अविवाहित अशा दोनच महिला पात्र ठरत होत्या. तरी देखील निकष डावलून लाखो महिलांनी योजनेसाठी अर्ज केले आणि लाभही मिळवला. माहिती व तंत्रज्ञान विभागाकडील माहितीवरून असे लाभार्थी बाजूला काढून त्यांची पडताळणी करण्यात आली. पण सोलापूर जिल्ह्यातील साडे दहा हजार तर राज्यभरातील चार लाखाहून अधिक महिला त्यांनी अर्ज भरताना दिलेल्या पत्त्यावर सापडलेल्याच नाहीत. तर दुसरीकडे एकाच कुटुंबातील दोनपेक्षा अधिक महिलांनी अर्ज केले असले तरी अनेक मुलींचा विवाह झाल्याने त्यांचे रेशन कार्ड विभक्त आहे, त्यामुळे अशा सुना किंवा मुलींचा लाभ बंद होणार नाही असं या ठिकाणी वरिष्ठ अधिकाऱ्यांनी सांगितलेले आहे. यामध्ये मित्रांनो अनेक मुलींचा विवाह झालेला आहे तर त्यांचे रेशन कार्ड विभक्त आहे, त्यामुळे अशा सुना किंवा मुलींचा लाभ हा बंद होणार नाही असं या ठिकाणी सांगितलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की यामध्ये अहवाल सादर शासन शासन स्तरावर होईल निर्णय. तर मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेतील सोलापूर जिल्ह्यातील एक लाख चार हजार लाभार्थी महिलांची घरोघरी जाऊन पडताळणी करण्यात आली. त्यात सुमारे दहा हजार महिला त्यांच्या राहत्या पत्त्यावर सापडलेल्या नाहीत. तसेच पडताळणीचा अहवाल शासनाला सादर करण्यात आला. तसेच शासन स्तरावरून त्यांच्या संदर्भात निर्णय होईल असे या ठिकाणी रमेश काटकर महिला व बालकल्याण अधिकारी यांनी इथं सांगितलेलं आहे. तसेच पुढे पाहू शकता की आधार नंबर चुकला आणि लाभ दुसऱ्याच्या खात्यात. तर यामध्ये आधार नंबर चुकला, लाभ दुसऱ्याच्या खात्यात. तर यामध्ये मित्रांनो लाडकी बहीण योजनेअंतर्गत अर्ज भरताना महिलांकडून आधार कार्डवरील क्रमांक चुकीचा टाकला गेला आहे. तसेच शासन स्तरावरून त्या महिलांना लाभ वितरित होतोय, पण आम्हाला आतापर्यंत लाभ मिळालाच नाही अशा तक्रारी अनेक महिलांनी लाडकी बहिणीच्या पोर्टलवर केलेल्या आहेत. त्यातील पंधरा तक्रारींची पडताळणी जिल्हा महिला व बालकल्याण अधिकाऱ्यांनी केलेली आहे. तसेच त्यावेळी आधार क्रमांक चुकल्याने आतापर्यंत दुसऱ्याच व्यक्तीच्या खात्यात लाभ जमा झाल्याची बाब समोर आलेली आहे. आता त्या दुसऱ्या लाभार्थ्यांकडून लाभाची रक्कम कशी वसूल करायची हाही प्रश्न अधिकाऱ्यांसमोर आहे. तसेच पुढे पाहू शकता मित्रांनो की यामध्ये लाडकी बहीण लाडक्या बहिणीच्या पडताळणीची स्थिती, त्याच्यामध्ये अपेक्षित पडताळणी सव्वीस पॉईंट चौतीस लाख, कुटुंबातील दोनपेक्षा जास्त लाभार्थी एकोणीस पॉईंट सदोतीस लाख, तसेच पत्त्यावर न सापडलेल्या महिला चार पॉईंट तेवीस लाख, तसेच पडताळणी झाल न झालेल्या महिला बावीस पॉईंट अकरा लाख. तर मित्रांनो लाडकी बहीण योजनेविषयी एक मोठी अपडेट आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे की ज्यामध्ये मित्रांनो आता या महिलांचे जे काही लाभ बंद झाले होते त्या महिलांचा हा लाभ आता पुन्हा सुरू केला जाणार आहे. याविषयी एक खुशखबर आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहिलेली आहे. तर मित्रांनो, ही माहिती आपल्याला कशी वाटली? आवडल्यास नक्की व्हिडिओला एक लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. तर भेटूया मित्रांनो अशाच पुढच्या नवीन अपडेटमध्ये, नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.